पाण्यात बुडूया चला. आणि इकडे इथे जवळपास कुठेतरी ना घर होता, तर ते घर पण नाहीये. ओके, आणि आलाय तो आंबा. साईज बघा काय आहे ते. बाकी नाही तर कोयती लागते, पण त्या काट्याने काटा काढला त्याचा. आणि ऑयस्टर झाड आहे ना त्याचा, झाड नाही काय नाही हातात, आणि मासेमारी करायला निघालोय. काय प्रकार काय आहे तो?
काय माहिती आता आता समजेल.
<laughs> आता हे 5 आंबे जे आहेत ना हे पारंपरिक आहेत, म्हणजे दरवर्षी इथेच असतात. आणि एवढ्या कमी हाईटवर आहेत ना, माझ्या उंची एवढ्या आहेत बघा, तर या लेवलला आहेत. पण हे आंबे आहेत ना, ह्याला कोण स्पर्श पण करत नाही, कुठलाही लहान मुलगा पण त्याला मस्करीत पण तोडत नाही. हे 5 आंबे आहेत ना, याचं एक वैशिष्ट्य आहे की दरवर्षी इथे येतात आणि त्याला कोण काढत नाही. या आता इकडे नंदू शेठ धुरी आणि नेहमीप्रमाणे वहिनी तिकडे आता न्हाणी भेटवते, लेट उठलेत सगळे. चला, बाय कुठे दिसत नाही, शुभदा कुठे गेली? आणि तिकडे शुभम आराम दिलेला आहे त्याला. या चला, आता आपला पार्टनर असणार तो चिंटू, 4-5 दिवस माझ्यासोबतच आहे. हा काय म्हणता? हा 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 ओके. आणि आपल्याला बांधा दाखवायचा होता ना, इथे नाही आहे कुठे? ओके, झाडांना ना बांधा असतो. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो, पण आज फिशिंग व्हिडिओ आहे, स्पेशल फिशिंग. <laughs> बांधायला झाला कांदा, कांदा लागलाय. या इकडे बावडी बघा, मासे नाही आहेत. चिंटू तुम्ही कांदळगावकर ना?
हो.
आणि हे कांदळगावकर भाऊबंद.
भाऊ.
नमस्कार. बघा आपली बाग शिपायची मजा.
जयवंत.
जयवंत, जयवंत कांदळगावकर. ओके. आणि बघा आता पाणी शिपायचं काम करतायत, स्वतःची बाग आपली, आणि त्यात मेहनत करायला जी मजा आहे ना ती कुठेच नाही आहे. या ना कालच्या दिवसाला इथून गेलो ना तेव्हा आंबा दाखवलेला तुम्हाला, आणि तो आता काढताना त्याचे स्वतः मालक आहेत ना, अरुण जोशी ना? ओके, अरुण जोशी आहेत. आणि समोरच आहे ना त्यांचं घर आहे. <laughs> ते बघा, ते सारंग वहिनी आहेत. वा, हा बघा. ओके, आणि आलाय तो आंबा. साईज बघा काय आहे ते, ही बघा साईज बघा, साईज बघा काय आहे ते. पण तुम्हाला मिळणार नाही ते ऑर्डर केली तर, स्वतःपुरते आहे. ओके, तर चला आता आपण जाऊया ना ते मासेमारी फिशिंग. करप ठेवली आहे.
आपल्याला नेहमीच्याच लोकेशनला आलो आहे, पण जायचं आपल्याला बहुतेक कोंडवाडीकडे. हे बघा ना गाडीचा एरिया. आणि आजचा आमचा जो प्लॅन होता ना बांदोशीचा, तो जरासा कॅन्सल झाला आहे. ठीक आहे, हरकत नाही. पण आता मासे तर आपल्याला पकडायचेच आहेत. बॅटरी बॅकअपचा प्रॉब्लेम झाला कालचा आहे ना, पाण्यामध्ये गेलेला ना, तर शॉर्ट झालं आहे आता. आता बघूया, वॉरंटीमध्ये तर मिळणार नाही, पण याची बॅटरी आहे ना ती साधारण 1 तासाची आहे, ती पण आता लो बॅटरी दाखवते. बघूया जेवढं शूट होत आहे तेवढं करतोय. इकडे बांधावरून चालत जायचं कोंडवाडीकडे. हे बघा बांधकाम केलंय, धक्का बांधलाय. हे बघा ना काय मस्त निसर्ग सौंदर्य. त्या बाजूला मोरवेवाडी आणि जवळपास ही कोंडवाडीच आहे, पण हा कोंडवाडीचा पार्ट आहे हा थोडा. आणि आम्ही ना मूळचे एरम म्हटलं तर कोंडवाडीतच होतो. आणि इथे जवळपास कुठेतरी ना घर होता, तर ते घर पण नाही आहे. या भागात होतं ना दादा कुठेतरी? हां, जुन्या काळामध्ये आमचं एक घर होतं इथे, म्हणजे आमचे मूळ एरम इथे राहायचे आणि इथून Tambaldegला गेले. आणि त्याच्या पुढच्या साईडला गेला ना तर तिकडे आगवणवाडी आहे. आणि खाडी बघा, तिकडे कोणीतरी तियाणं पण मारलंय, किती क्रॉस गेलंय बघा, ते पूर्ण त्या बाजूला मिळालंय. ठीक आहे, जाऊ पुढे जाऊन बघूया बांधावरची वाट. आणि इथून बाजारात पण जाऊ शकतो आपण. ते बघा, होडी घेऊन आलेत. बांबूचा बेट इथे बरे असतात ना बांबू, बरे होतात ना इथे या मातीमध्ये बरे होतात, म्हणजे वाळूमध्ये तेवढेसे बांबू होत नाहीत.
लहान म्हणजे भरी.
हा भरीव बांबू, ओके. काय दमला की काय? ओके, आज चालायला जास्त लागलंय, पूर्ण कोंडवाडीत आलोय ना. दादा प्लान काय नक्की?
थांब ते एकटं.
जाळं नाही काय नाही हातात आणि मासेमारी करायला निघालोय. काय प्रकार काय आहे तो?
काय माहिती आता दादा समजेल.
<laughs> अर्धा व्हिडिओ संपलाय मला वाटतं.
ते.
हा हा, काहीतरी प्लान आहे मोठा. आता आमच्या लोकेशनला पोहोचलो आणि जाळं नव्हतं म्हणतात ना, पण जाळं आलं, उत्पन्न झालं जाळं. आणि ते आपले आमचे शेजारी, सक्के शेजारी बापूतारी. बापूसाहेब नमस्कार. दादा पाणी कमी वाटतंय. ओके,
ही मच्छीमध्ये आहे ना, कमी पाण्यात.
हा हा, कमी पाण्यातली टाकलं जाळं.
घेऊन तिथूनच गेलो आमचं.
पुढे ना चिखल आहे जरा. तर तिकडे बापू गेला जाळवड, तिकडे ना त्याचा खूट आहे ना. काल आपल्याकडे शिगे होते, काल पण ते आणत होतं ना ते नानांनी मारलेलं ते. ओके, म्हणजे आपली मिनी रापण आहे ती थोडक्यात. सो आता पुढे डेंजर झोन आहे. ओके, आणि आवाज जरा कमी, जम्पिंग करतायत. हे बघा इकडे बघा, ओ दिसला का तुम्हाला? मोठ्या स्क्रीनवर असेल ना नक्कीच दिसणार. पूर्ण जम्प करतायत. कशामुळे जम्प करतात? जाळ्याच्या जवळ आल्यावर जम्प करतात ना, त्याचं कारण काय?
होय, आता काय माहित आहे, आता तू जातोय ना, माशांना समजतो बाबा काहीतरी अडचण आहे, ते उलट्या बाजूला जातात.
अडथळा आहे पुढे. ओके, हा, येस येस येस, म्हणून त्याला शांत राहायचं.
आता इथे बघ किती
हा हा
आहे. आधी तू पडले ना किनारे, त्याच्या जवळ जाऊ नको.
हा हा, ओके.
झाडा की काय
जाळ मला वाटतं तांबडीला पोचतंय की काय, बऱ्याच मोठं जाळ आहे, एक रापणच म्हणायला हरकत नाही. तर बऱ्यापैकी मासे उड्या मारतात.
शाळा इकडे ये.
<laughs> मत्स्य शाळा इकडे येणार. आता मत्स्य शाळा ना प्रॅक्टिकल इकडेच बघायला मिळणार. शाळेमध्ये तर शिक्षण होत नाही तसं, आता जुन्या काळात व्हायचं सगळं. फिशरीज डिपार्टमेंट आहे ना, मत्स्य व्यवसाय फिजिकली इकडे पण घेऊन यायचे ते लोक मासे पकडण्यासाठी, मुळे काढण्यासाठी शाळेतल्या मुलांना घेऊन यायचे. फुलपाखरांचा एक व्हिडिओ करायचा आहे श्रावण महिन्यात.
श्रावण महिन्यात.
Okay done. फुलपाखरांना आमच्याकडे उडी येतात आणि वेगवेगळ्या जातीची. सो बघूया, प्रयत्न करतो. बरेच काही गोष्टी डिटेलमध्ये दाखवायच्या आहेत, पण असे छोटे छोटे प्रॉब्लेम येतात. कधी कॅमेरा गेला, कधी मोबाईल गेला, कारण पाण्यामध्ये असलं ना की असे प्रकार होतात. कालच्या दिवसाला बघितलात ना किती बॅड अवस्था होती, आणि त्याच्यामध्ये माझा जो बॅटरी बॅकअप होता ना पाण्यामध्ये खराब झाला. सो कॅमेरा चालू आहे, चला गुड न्यूज. आणि आता थोडासा ब्रेक घेतो. इकडे आम्हाला मिळाला आहे तो मुळा, किनाऱ्यालाच होता. कलर बघा काय तो, मँगो कलर आहे. त्याला कोयतीच लागणार, काटेच काय, काट्याने काटा काढणे तसं करतोय का? <laughs> फोडतोय आणि काट्याने काटा निघतो, फोडलं शेवटी. या इथे आम्ही बसून पण झालं, म्हणजे म्हणतात ना बाकी नाही तर कोयती लागते, पण त्या काट्याने काटा काढला त्याचा. आणि ऑयस्टर साड आहे ना, त्याचा मांस मिळाला आपल्याला. अख्खं खाऊ शकतो का असं म्हणतात.
खाऊ.
<laughs> आणि काही देशांमध्ये असं कच्चा मांस खायचा प्रकार आहे ना, पण तो व्हेजिटेरियन आहे, नॉनव्हेज खात नाही.
या थोडं ऊन वाढतंय ना, थोडी भूक लागायला लागली. आणि इकडे ना बगळे महाराजांची न्याहारी चालू आहे सध्या तरी. मस्त मेजवानी झाली आहे त्याची. मला वाटतं आता न्याहारी असणार सकाळची. चालतोय मस्त की, शोधतोय काहीतरी. लांब चोचीच आहे. नाही बगळा आहे का तो? हा हा, तर कमेंट करायचं नाव काय आहे ते. चोच लांब आहे बघा किती त्याची. चालतोय. हा हा, जम्प घेतली आता. 30 सेकंद पण झाले, मोरव्यात पोचला तो. बघा काय ती ही बघा, एकदम फडफडती तडफडती फडफडती सुरुवात आहे. बोर्ड बघा काय साईज बघा. पाण्यात बुडूया त्याला. आणि इकडे त्याला ऊन लागलं, भिरभिरला तो. हा पण शेड्याचा घर, बोईट, काय काय नाव आहे, अजून नाव असतील ना माहिती कमेंट करा. वरच्या साईडला बघा, डोक्याच्या वर पूर्ण असा वेगळा रंग आहे, खालच्या साईडला एकदम हा अडकला, खूपच अडकला. मी चाललो ना माझ्या बरोबर घेऊन चाललो बघा. भरपूर काही लॉटच मिळाला नाही. पळतायत पळतायत बघा, ते तुम्ही चालतोय ना तशी नजर आलेली ते जाळ्यात जाऊन अडकतात. काय बोलत नाही, शांत राहा सांगतोय. तिथून इशारा आलाय, जातायत तेवढे जाऊ दे, ते उद्या पकडू. कुठे जाणार नाहीत ना, <laughs> उद्या आपण येणार, मी पुन्हा येणार. तो या आपल्याला बरेच बोईटा मिळाले बघा, जम्प मारला तिकडे तिकडे. आणि इकडे एक दिसतोय, मला वाटतं तो पळून गेला, जाळ्यात पळून गेला. येस, नशिबात तेवढे मिळतात. इकडे दोन अडकले, इकडे एक आहे आणि बऱ्यापैकी मिळाले. चला नंतर दाखवतो तुम्हाला किती आहेत एकूण.
हा कोणता आहे?
फिश बोईट शेड्याचा घर. आता तेवढा पल्ला आहे, म्हणजे साधारण आम्ही अर्धा अंतर पार केलंय जवळपास. येस, आपल्याला दाखवतात ना तो मासा. हा बघा, मोठा मासा, बिग फिश तयार झाला. सगळ्या माशांचा मिळून एक मासा तयार झाला आहे. सेफ बघा, बिग फिश. आम्हाला एक सापडला इकडे.
ते बोललोय आता.
पाण्यात सोड ना त्याला, सोडून दे. आणि उद्याचं काय?
हा, उद्या पुन्हा येणार 10:30.
पुन्हा येणार मी, पुन्हा येणार.
हो, 10:30.
Four man army.
आणि तू पण भिजायचं आहे.
<laughs> चालेल, उद्या पूर्ण वॉटरप्रूफ. पण वॉटरप्रूफचा प्रॉब्लेम काय होतो, आवाज खूप कमी येतो ना, त्यामुळे बघूया, प्रयत्न करतो व्हॉइस ओव्हर वगैरे करून काहीतरी ट्राय करायलाच पाहिजे, काहीतरी एक्सपेरिमेंट नवीन. आणि उद्या अंडर वॉटर मासे पण दाखवायचा प्रयत्न करतो. तर आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना तर कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केला नसेल अजूनही तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
उद्या महामुकाबला असणार आहे.
कसला?
दोन झाबळ्या, आज एकच आहे, उद्या दोन आणणार.
हां हां, कोण दोन आणणार?
मी माझी आणणार, तो त्याची आणणार.
हां, ओके,
ज्याच्यात ज्याच्यात ज्याचे मासे त्याची झाबळी.
जास्त असं आहे. ओके, तर उद्याची कॉम्पिटिशन बघायला विसरू नका.
उद्या कॉम्पिटिशन होणार.
<laughs> ओके, दोन वेगळी वेगळी जाळी असणार. आता समर्थन कोणाचं करायचं ना ते मला पण समजत नाही आहे. ठीक आहे, आमच्या शेजाऱ्याला पहिलं महत्त्व द्यायला लागणार. मी बापूतारीच्या समर्थनात असणार आहे. चिंटू, तू कोणाच्या समर्थनात?
बापू ताळीचा.
<laughs> ओके, मग तुमच्या समर्थनात माणसं आणा उद्या. <laughs> ओके, उद्याचा महामुकाबला बघायला विसरू नका. चला.